हाय नमस्कार. तर चला भाऊ बहिणीनं, आईला परत दवाखान्यात न्यायची गडबड चालू आहे आमची. तिला काय बऱ्यापैकी फरक पडलाच नाही, बऱ्यापैकी नाही तर कसलाच फरक पडला नाही. पायानं उठायला बे नाही, चालायला बे नाही. लय आशानं मी दवाखान्यात तिथं घेऊन गेलते बरं का. काल आल्या आल्या लय आशानं दवाखान्यात घेऊन गेलते की मला वाटलं की मला म्हणजे आईला बरं वाटल, त्यामुळं मी गेली, इंजेक्शन केली, औषध गोळ्या खाल्ल्या, पण काय फरक नाही पडला. आता स्वयंपाक केला मी, तुम्ही तर आवे आहे तिथं तुमचं दाजी झोपल्यात आहे तो का तिकडं कुठे कुठे तर हा तो आधारात काय दिसत नाही तर
हे लावला पुष्ट लावला पुष्टा
गोष्ट. आणि इथं आई बसली, आईला होता होईल एवढा आपण खुश ठेवायचा प्रयत्न करतो या. आणि तुम्हाला सांगते तिच्या दुखण्यावरनं सकाळी तर पहाटे साडेपाचलाच मला उठावलं, रडत बसली होती माझ्या उषा पायथ्याला. म्हणलं रडू नका आता, शेवटी किती केलं तर भाऊ बहिण जे त्याला हे असतं. राजा पण आज कामाला नाही गेला बरं का, थांबलाय ती. म्हणला की जाऊ आपण तिला चांगलं दवाखान्यात घेऊन. तर आता चाललो जिथं तिचं पहिलं हे होतं का नाही ट्रीटमेंट, हा तिथं चाललोय आम्ही घेऊन. होय राजा, चाल त्याला म्हणलं खा बाबा तिथं परत दवाखान्यात भेटतंय नाही भेटत, आणि बाहेरचं न दवाखाना आणि बाहेरचं ह्याचं खायचं म्हणलं भाऊ बहिण कुठनं पोरगा कुठं आहे नाही तर पोरावर त्या पोरा तर मला बघायला सुद्धा भेटा नाही त्या पोराकडे.
खाली
काय सांगायचं, नुसती गडबड गडबड चाललेली, लेकराला खेळवाय भेटा नाही का काय भेटा नाही मला, असा विषय झाला.
ते आपलं सू करतंय बसतंय सू करतंय बसतंय.
मायरा गेली शाळेत
मॅडम चालतंय लस
होय ना, लस का म्हणजे आज इंजेक्शन आहे काय तिला?
त्याला पोराला
त्याला होय. पिंकी पण तिच्या पद्धतीनं करते भाऊ बहीण. पिंकीनं केला स्वयंपाक, हे पण आता पिंकीच्या हातचं काय तिला आईला नाही खायचं, त्यामुळे मी पण तिकडे केला. आता एकटीच्या जेव्हा तर टाकून जमते का, तिची दोन लेकरं बाळ आहे ती. म्हणलं ती मला म्हणली तिकडं भाकरी केल्या, मी पण केल्या तिकडं पाच सहा भाकरी, वालाची शेंग केली. तुम्ही जेव्हा की अंड्याच्या पोळ्या केल्या ते जा खा, जेव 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 तू दाजी, तू दाजीला पण ते तू बी खा. अरे दमायला आपल्याकडे वेळच नाही हो. मी मला तर तुम्हाला सांगते भाऊ बहिणी डोकं विचारलं नाही, पिंकीला विचारलं तर विचारलं नाही तर हाय अशी निघाली मी आता वालचंद नगरला. दे बाई चहा मला, दे चहा प्यावा
या की.
बाबल्या
कोण येतच बसते यार, दे राजाकडे ते मला.
बाबले
तर कसं असतं भाऊ बहिणींनो, परिस्थितीच्या परिस्थितीच्या पुढं काय आहे का नाही कुणीच जाऊ शकत नाही. आता बऱ्याच माझ्या भाऊ बहिणीचं म्हणणं होतं की योगिता लवकर बघ, हातापायातनं म्हणजे एकशे नव्वद बीपी म्हणजे पॅरालिसिस होऊ शकतो किंवा
तेवढं आठवतं का?
काय ते अटॅकची ह्याची त्याची बाजू असते. बऱ्याच भाऊ बहिणी तर भाऊ बहिणीनं खरंच मनापासून लय भीती वाटते बरं का त्या सगळ्या गोष्टींची. असं नको ह्यासाठी तर तुम्हाला सांगते जेवढे आपल्या जीवाची धडपड चालू आहे. आता राहिला राजा पण बघतोय, आता तुम्हाला सांगते मी तर एकटे गोवर पडणार आहे. ते बघतोय पैसा केला त्याला फोन, तू पैशाला काय झालं रे?
होय ना, काय अशा वेळेत तर लय कारण सांगते.
गरम करावं लागतोय मग.
गरम करून दे नाही तर तसाच दे,
बघितलं तर पाहिजे, काय नाही काय करावं लागणार.
काय तर करावंच लागेल की र आप.
नाही, जास्त व्हायच्या आधी आटोक्यात आणायचं.
आता कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणी, त्या राजाचे व्हिडिओ नसते तर म्हणून काय हे नाही.
वाट बघून
रात्री तुम्हाला सांगते रडत होता बरं का ती पण. शेवट आता किती केलं तरी भाऊ बहिणीनं वाटतं का त्याला तरी मग आपल्या आईचं असं हो म्हणून नाही वाटणार. मी माझी माझं पण तुम्हाला सांगते ह्यांच्यावर का डोकं चिडतं. मी ह्यांना एकच म्हणणं असतं माझं की होता होईल एवढं खुशी ठेवायचा प्रयत्न करा, टेन्शन देण्याचा प्रयत्न. बीपीच्या ह्याच्या माणसाला टेन्शन नाही सहन होत हो.
आता हे माझा काही त्रास नाही.
हा तुझा नाही की काय त्रास,
मी माझं मी उठलं की आपलं कामाला
मग काय शाब्दिक शाब्दिक त्रास सुद्धा म्हणजे असं बोलून चालवून हे मन दुखवायचं नाही असं. तरी पिंकी आता दाबते बरं का, पिंकी पण बऱ्यापैकी लय सुधारले भावा बहिणीनं. खरं मला पिंकीचं आता चांगलं वाटतंय, मी तिला चांगलं म्हणल्यावर चांगलंच म्हणणार. तुम्हाला सांगते घरादारात बी माणूस की मग तशी माणूस की तर आहे बरं का तिला पहिल्यापासून, नाही म्हणणार नाही आपण करते बिचार तिच्या होता होईल एवढं करत राहते ती.
काय करायचं तुम्हाला सांगते, माणसाचा माणूस लय मोलाचा आहे, ते समजायला उशीर लागतो.
मग हा माणूस आपल्यात नंतर नंतर ते समजून काहीच उपयोग नाही ना आपण त्याचा. त्यामुळे आता धडपड चालली आपली. आव्या तर आहे का, आव्या तर तुम्हाला सांगते आव्यावर धोपाटे टाकून उपयोगच नाही भावा बहिणीनं. त्याच्या पद्धतीनं त्याने केलं बरं का. आता शाना सुरत म्हणाय गेलं तर तुम्हाला सांगते राजा झालं मी झाले, आता हाय काय करायचं.
वाट नाही बघत बसायचं
वाट बघायला कोणाचं
आता बऱ्याच भावा बहिणींचं मला म्हणणं होतं की योगिता तू करते ही दिसतंय, तू जी करत नाही त्यांची तू नावं घेऊ नको ना, आमच्या मनात तू उतरू नको, असं त्यांचं म्हणणं होतं. तर भावा बहिणीनं हो का मी कुणाचंच मन दुखवू शकत नाही पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते. ज्या त्याच्या पद्धतीने जे ती करते, आता मोठ्या बहिणीचं जरी झालं ना माझ्या, ती पण तिच्या पद्धतीने करते, ती काय तिची लेकरं बाळ ही सोडून काय येऊ शकत नाही इकडं, येऊ शकते का सांगा तुम्ही मला?
काय पडली
नाही येऊ शकत. त्यामुळं तुम्हाला सांगते ती आईला आईला ती बोलावते बरं का, पण सध्याची परिस्थिती तिनं आय म्हणजे तिनं पण आहे ना आईची काय परिस्थिती तिनं बघितली नाही, मी बघितली स्वतः डोळ्यासमोर. आई कुठं जाऊ शकत नाही, येऊ शकत नाही. तिला गाडीवरच आहे का नाही, बारक्या पोरा बारक्या पोरावर तुम्हाला सांगते गाडीवर तिला बसवावं लागल.
योगी
म्हणायच्या
तुम्हाला आणि पावडे पावडे
तो का ते चहा दिलाय, पाहू नको काय नको बाळा मला,
मला
या की
नको नको. तर
तुम्हाला आवडत नाही मला काय करायचं.
राजा तिला आज्यात तुम्हाला सांगते, राजाला म्हणलं तू गाडी चालव, तुमचं दाजी मागं बसायला ना आईला मध्ये टाकायचे ना आव्या आणि आव्याच्या गाडीवर असं जातो आता दवाखान्यात. तर म्हणलं आजी पोरांना म्हणलं खाऊन घ्या काहीतरी. आईला पण चारलं बरं का, आईला मी तिला अंड्याची पोळी दिली करून आणि भाकरी खा म्हणलं, तिनं गोळ्या खाल्लेल्या आहेत तिच्या ह्याच्यात ती. पण तिचा चालण्याचा लय प्रॉब्लेम आहे, चालून चालायला पाहिजे भाऊ बहिणीनं. आणि विषय म्हणजे आहे का ना तिचा हात बी असा होतो, या एक हात आहे ना ज्या पाय हा हात म्हणजे जे पाय दुखतोय ना तो हात हा हा असं असं होतंय ते, हा हा त्यामुळे भ्या वाटतंय आता तिच्यासमोर ही विषय नाही काढू शकत आपण.
चाल चालताना असं लागतं, असं असं करते चालता ते पूर्ण. आम्ही तर बघती त्यांना खूप बसते खूप बघती.
बोला बोलू पण नका त्याला, एक तर टेन्शन घेते ती सगळ्या गोष्टी.
पाव घ्या की दोन्ही या. मोबाईल धरून खायला ये.
रात्री किती आणलं होतं? वीस पंधरा वीस पाऊन
म्हणजे त्यात चार आणि चार आहेत.
चांगलं होतं यार.
त्यात सहा त्याचा बारा. माहेरी
मन भरून येतंय भाऊ बहिणी. असं आईकडे बघून आहे ना तुम्हाला खोटं सांगत नाही, मी अन्न खाते, अन्न खाते, माझ्या हातात अन्न आहे, तुम्हाला खोटं बोलणार नाही. आईकडे बघून आहे ना असं वाटतं की मोठ्या मोठ्या रडाव, पण रडणार नाही. रडलं की तुम्हाला सांगते आमच्या मागं नाही बी कुणी होय राजा, आम्हाला सावरायला कुणीच नाही, त्यामुळे आम्ही आमचं खर्च करून करून घेणार नाही. जेवढं आम्हाला होता होईल एवढं आहे ना आम्ही प्रयत्न करणार. प्रयत्न आणती परमेश्वर, स्वामी आपल्या पाठीशी उभं राहणार. आता एका ताई कोण आहे त्यांनी स्वामींना सुद्धा वाईट बोललं बरं का, देवाला सुद्धा माणसं सोडत नाही, पण असं द्या त्याच्या असलं राजा त्याच्यावर
हो भाऊ जेवा की या की कालवणी नाही भाजी नाही.
जेवते तर
आपण रडल्या मग ते आत्या आत्या तेच वाटतं
रडायचं तर नाही. आपल्याला सावरा कोण आहे भाऊ बहिणी आमच्या घरात सगळे आहे ते, पण मज्जा बघते ते. म्हणजे जेवढं वाईट होईल ना एवढं चांगलं वाटतं. कुणाचं जरी झालं तरी गणगोत झालं किंवा काय झालं तरी हीच असतं होईल
भगवंतावर विश्वास ठेवायचा पुढे बघायचं.
भगवंतावर. हा, आणि आपला स्वामींवर विश्वास आहे, विषय संपला. तुम्ही काय का म्हणाल, पण एवढा हार नाही की मानणार भाऊ बहिणींना. जेवढ्याच्या आपल्याच्यानं होता होईल आहे का नाही आमच्याच्यानं एवढा प्रयत्न करणार आईला उभा करायचा. हो का बाळाला सुद्धा पुकारा तिला, त्या लेकराला कसले नामे घेऊन खेळवायची.
होय ना? तिकडं असायला दिवसभर
हम्म
दोन दोन तास काम करत बसायचं.
तिकडंच हसायचं बाब्या, पण ती भीती व पोराला सुद्धा घ्यायला भीती.
समोर काय
हा हाय सध्या परीक्षा चालू आहे बरं का, कारण की परीक्षा बी देव घेणार, कारण की देवाला लय बरं हे झालंय.
स्वामी परीक्षा घेते त्याचं फळ चांगलं देते.
येतो येतो हा येतो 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 स्वामींपर्यंत पोचायचंय भाऊ पहिले ना, पण वेळ आल्यानंतर नक्की राजा आपण काय बी करू जाऊ स्वामींना.
जा गाड्यात वर जायचं
हा
कशावर
म्हणून तर गाडीवर जाणार.
गाडी काय जवळ आहे होय?
गाडी काय नाही.
म्हाताऱ्याला घेऊन जायचं, गाडी करायची,
अक्कलकोटला
गाडीवर जाऊ प्रवास
बारकं लेकरू नेऊन गाडी करू आपण दोघात जाऊ.
बब्या मला बी सर्दी झाली. काय एक तरी महाग आहे का? रात्री काल तर कामाला गेलो, हाताला पड येऊन छाटलं पटक्याला पैसे.
आणि त्यात राजाचं सातशे रुपये बिकट होऊन गेलं.
एक वन आहे का?
त्या टेन्शन मध्ये होता तो.
दिवसभर पाणी नुसतं.
नाही रात्री म्हणत होता की तो, रात्री आम्ही दवाखान्यात आलो आणि दवाखान्यात आलो की म्हणत होता की योगी चल तू, आपण आईला सलाईन लावू. ते मला म्हणत होता, म्हणला की मी काय बी करतो, म्हणला पैशाचं बघतो ऍडजस्ट करतो. तर त्याला म्हणलं थांब, मी डॉक्टरांना विचारलं होतं, म्हणलं की तुम्ही आता जर म्हणलं सलाईन लावलं तर म्हणलं तिला चाला येईल का? तर डॉक्टर काय म्हणलं की आता काय माहिती सलाईन लावल्यावर चाला येतंय पळा येतंय का, या जागेवर बसून राहते. मग डॉक्टरना असं बोलल्यानंतर भाऊ बहीण आपलं मन कचावणार का नाही सांगा बरं तुम्ही मला. त्यामुळं म्हणलं की आपलं चांगल्या दवाखान्यात घेऊन जावं बाई.
चार रुपये ज्यादा जायला पण.
मग काय तर इकडं तीन हजार घालवण्यापेक्षा आपलं तिकडं होईल की ट्रीटमेंट. तो मला रात्री चल म्हणायचा आणि मी नाही मी नव्हती जात म्हणून आपल्या बायकोला म्हणत होता की पिंके उरकन तू चल. आता म्हणलं तिचं बारकं लेकरू आहे, तिला कुठे घेऊन चालला. आव्या पोहतो सगळं करतात ते कुठं किती जर झालं तर भावा बहिणींना नाही कुठल्याच लेकरांना वाटत की आपल्या आईचा हलवा. आणि सर्दी खोकलाचं दुखणं वेगळं आहे, पण राजानं बी तिची हालत बघितलंय. राजा रडला बरं का भावा बहिणीला रात्री रात्री ना ती परवा बी रडत होता वाटतं, पण आता रडतोय पण त्याचा बी नाही इलाज असल्या काय करणार. आता ते सकाळपासून माझ्यासमोर त्यांना दोन चार जणांना फोन केलं पैशासाठी, पण पैशाचं काय बघू आता. ते म्हणतोय चला दवाखान्यात चला, म्हणला बघू काय असेल ते पुढं. तर बघू आता चाललोय आपण, बघू आता एक्सरा बिक्सरा काढतो.
वर कसा कसा ना.
हा झालं चला, डोकं बिचारा नाही अशी निघाले.